समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
माजी आमदार कविवर्य धोंडीराम वाघमारे यांच्या 10व्या स्मृतिदिनानिमित्त वडजल तालुका माण येथे कवी संमेलन आयोजित करण्यात आले होते. माण तालुक्याच्या इतिहासातील हे पहिले वहिले कवी संमेलन अत्यंत मनमोहक वातावरणात पार पडले. या माध्यमातून दिवंगत आमदारांच्या स्मृतींना उजाळा देण्याचा प्रयत्न झाला. या कवी संमेलनास ज्येष्ठ कवी श्री विठ्ठल वाघ अकोला, कवी आणि संपादक श्री विजय चोरमारे कोल्हापूर, डॉक्टर सुरेश शिंदे करमाळा, श्रीमती संजीवनी तळेगावकर जालना, श्रीमती लता एवळे सांगली, भरत दौंडकर पुणे, श्री रमजान मुल्ला नागठाणे, श्री इंद्रजित घुले मंगळवेढा, श्री हनुमंत चांदुगडे सुपे अशा महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून ही सर्व कवी मंडळी आली होती. तसेच माण तालुक्यातील धोंडीराम दादांवर प्रेम करणारे शेकडो लोक उपस्थित होते. ज्येष्ठ कवी विठ्ठल वाघ यांनी धोंडीराम वाघमारे यांचा हुंदका या काव्यसंग्रहातील खेड्यातला भारत दिल्लीला कसा कळणार, कळला असता तर आला आता आकार या कवितेचे विश्लेषण केले आणि धोंडीराम वाघमारे यांच्या कर्तृत्वाला उजाळा दिला. मंत्रिपद नको पण माझ्या दुष्काळी माण तालुक्याला पाणी द्या म्हणणारा महाराष्ट्रातला एकमेव आमदार होऊन गेला आणि तो म्हणजे धोंडीराम वाघमारे. अभय धोंडीराम वाघमारे यांनी प्रास्ताविक केले. श्री राजेंद्र शेलार यांनी आभार मानले. डॉक्टर सुरेश शिंदे यांनी सूत्रसंचालन केलंय. जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती ॲडव्होकेट भास्करराव गुंडगे, डॉक्टर संदीप पोळ, अभयदादा जगताप, माजी सभापती संदीप मांडवे, ज्येष्ठ पत्रकार बाबूराव शिंदे, माजी जिल्हा परिषद सदस्य DS काळे, प्राध्यापक अर्जुनराव खाडे, प्राध्यापक बापूराव देवकर, माजी नगराध्यक्ष शहाजी लोखंडे, मान काँग्रेसचे अध्यक्ष बाबासाहेब माने, गणेश काटकर, रावसाहेब देशमुख, रवी कदम, तानाजी ददाने, बापूराव गुंजवटे, फलटण पंचायत समितीचे माजी उपसभापती दिलीपराव गावडे, निर्मला वाघमारे, आप्पासाहेब मेंढ, शिवाजी डोंबाळे, तानाजी गावडे, प्राध्यापक तात्यासाहेब वाघमारे, धनंजय जाधव सरपंच, सरपंच तुळशीराम काटकर, चंद्रकांत काटकर, अण्णासाहेब मगर, हिंदूराव काटकर, दादासाहेब काटकर, महेंद्र वाघमारे, सोमनाथ वाघमारे आदींसह शेकडो मान्यवरांनी संमेलनास भेट देऊन उपक्रमाचं कौतुक करण्याबरोबर स्वर्गवासी धोंडीराम दादांना आदरांजली वाहिली आहे.
आणि दुसरीकडे गगनचुंबी इमारती आहेत. हे जे अंतर आहे, हे अंतर ज्या माणसाला बघवत नाही ते मिटलं पाहिजे आणि एका समान पातळीवर आलं पाहिजे, त्याला म्हणतात माणूस. कवी हृदयाच्या धोंडीरामला ही स्वप्न पडायची की कुठलाही विषमभाव समाजामध्ये राहू नये, एका पातळीवर आले पाहिजे. आणि हे डोक्यात ठेवून जे कवी लिहितात तेच खरे साहित्यिक आहेत अशी त्याची भावना आहे.
कोरडे जे शेत आहे ओलीत झाले पाहिजे, मुक्या जीवांचे दुःख या बोलीत आले पाहिजे. या मुक्या जीवांचं दुःख बोलीत आणणारे कवी वेचून वेचून विजय चोरबारेंनी इथे आणले, त्यासाठी मी त्यांना धन्यवाद देतो, आनंद व्यक्त करतो, आभारही मानतो आणि आपल्यालाही धन्यवाद देतो. आपण किती छान कविता ऐकल्या. ह्या गोडगळ्याच्या कविता कोणी ऐकेल? असो. तुमच्याकडे तिफन हा शब्द नाही.
आहे.
पाबर, कुरी, तुमची पाबर ही माझी तिफन. मुलांनो, मुलींनो, कष्ट केल्याशिवाय, घाम गाळल्याशिवाय, प्रयत्न केल्याशिवाय, अभ्यास केल्याशिवाय आयुष्यात यश मिळत मिळत झोपल्या का बे? बोला ना. उन्हाळ्यात शेत कसं असतं? उन्हाळ्यात माळरान कसं असतं?
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी एल के सरतापे आणि शरद कदम, वडजल.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.